कोकणात लोकसभा निवडणुकीची रणधुमाळीला आता सुरुवात झाली आहे तर आमचा विजय हा निश्चित आहे विनायक राऊत यांची उमेदवारी ही जाहीर झाली आहे असे प्रतिपादन आमदार राजन साळवी यांनी केले आहे लोकसभा निवडणुकीची तारीख जाहीर झाली त्या दिवसापासून आचारसंहिता लागू झाली त्यावेळेचे माजी निवडणूकचे प्रमुख पी एन शेशन यांनी ही आचारसंहिता कशी असते कशी राबाव यासंबंधीची आचारसंहिता घडून लोकांना लोकप्रिया दिली होती त्याचं पालन करून आता आलेल्या आदेशाप्रमाणे निश्चितपणे आम्ही सर्व मंडळी शिस्तबद्ध पद्धतीने या निवडणूक यंत्रणेमध्ये भाग घेतलेला आहे आणि शिस्तीमध्ये नियमामध्ये राहूनच आम्ही काम करू म्हणजे कुठेही अशा प्रकारची अडचण आणि तक्रार आमच्याबद्दल होणार नाही आणि अशा तऱ्हेने काम कर असल्यामुळे आमचा विजय हा निश्चित आहे देशामध्ये इंडिया महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीच्या वतीने आमच्या सिंधुरत्न लोकसभा मतदारसंघाचा करता विनायक प्रसाहेबांची उमेदवारी जाहीर केलेली आहे यावेळच्या निवडणुकीमध्ये सात मे रोजी मतदार आपला हक्क बजावतील आणि चार जून रोजी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकदमचं मताधिक्य आमच्या विनायक प्रसाहेबांना मिळेल हा मला विश्वास आहे